श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mokshadaekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. डिसेंबर महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत महत्त्वाचे असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadshi तिथी ही mokshadaekadshi म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळण्याचा मार्ग देखील मोकळा होतो. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना देखील मोक्ष प्राप्ती मिळते. पंचांगानुसार हे व्रत अकरा डिसेंबरला दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर बारा डिसेंबरला दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत अकरा डिसेंबरला केले जाईल. या व्रताचे पालन केल्याने सुख समृद्धी मिळते, तसेच आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला जवळपास असणाऱ्या शमीचं झाड किंवा आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. हिंदू धर्मात अनेक झाडांना पूजनीय स्थान दिले आहे. घरात शमीचे झाड लावल्याने आपल्याला अनेक प्रकारे फायदे मिळतात. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची गुणवत्ता असते, तसेच त्यांच्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी देखील दडलेल्या असतात. काही वनस्पती या घराचे सौंदर्य तर वाढवतात, त्याचबरोबर आपल्या रखडलेल्या कामांना गती देखील देतात. त्यातील एक झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड हे पूजेसाठी खास मानले जाते. याचा संबंध शनिदेवाशी येतो. या वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या आणि संकट दूर होतात असे म्हटले जाते. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर आणि शनिदेव या दोघांशी येतो. याचे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी वाढते. शिवपुराणात शमीच्या झाडाचे अनेक उपाय देखील सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की या उपायांचे पालन केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते व करिअर व व्यवसायामध्ये देखील यश हे मिळत असते.
आता आपल्याला जवळपास असणाऱ्या शमी किंवा आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आता आवळ्याचं झाड देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हळद माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्याचसोबत आपल्याला एक मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. आता हा दिवा घेऊन आणि पाणी घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या आवळ्याच्या किंवा शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर प्रथम आपण झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे किंवा एखाद्या झाडाचं पान घ्यायचं आहे. त्या पानावरती थोडेसे अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता आपण जेव्हा या झाडाला पाणी अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच आता तिथे बसून जर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तिथे बसून म्हणू शकता किंवा विष्णू सहस्रनामचे देखील पठण करू शकता. अगदी या सेवा करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिला आणि श्रवण केलं तरी पण चालेल. आता या सेवा करून झाल्यानंतर या झाडाला आपण अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तसेच या झाडाची आपल्याला प्रदक्षिणा करणे शक्य असेल तर पाच प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. तसेच या झाडाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. आपली इच्छा मनोकामना या झाडाजवळ व्यक्त करायची आहे, कारण की यामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. तसेच शमीच्या झाडामध्ये शनिदेवतेचा वास असतो. माता लक्ष्मी देखील तिथे वास करत असते. आता आपली इच्छा मनोकामना अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर त्या झाडाखालील माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता झाडाजवळ आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जेव्हा उपाय करतो त्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही किंवा कुणाच्याही इथे थांबायचं नाही. आपण कुठे थांबलो किंवा मागे वळून बघितलं तर आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग हा दिवा तुम्ही सकाळीच प्रज्वलित करू शकता किंवा सकाळी जर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर सायंकाळी जरी असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती घेणे शक्य नसेल तर कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे.
आता हा दिवा घेतल्यानंतर आपण देवघरामध्ये देवापुढे बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. प्रथम आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करावा. अभिषेक करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना तुम्ही अर्पण कराव्या. मग त्यांना चंदनाचा टिळा लावावा, तसेच एक तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. आपण या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यामध्ये तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. आता आपल्याला अकरा तीळ घ्यायचे आहे, अकरा सफेद तीळ घ्यायचे आहे आणि एक एक तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. पण टाकत असताना आपण एक तीळ टाकला की ओम नमो भगवते वासुदेवाय अशाच प्रकारे आपण अकरा तीळ टाकत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता आपण देवघरामध्ये एक दिवा अगोदरच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर हा दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये हरभरा डाळ असते. हरभरा डाळ ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्ही भिजवलेली हरभरा डाळ घेतली तरी पण चालेल. हरभरा डाळ घ्यायची आहे, अकरा किंवा एकवीस दाणे घ्यायचे आहे. आता हे भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच आपण विष्णू सहस्रनाम देखील पठण करावं. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण नुसती मेहनत तर घेतो पण मेहनतीचे देखील पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा नोकरी मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता यानंतर आपण त्या दिव्यामध्ये जे काही तीळ टाकले होते तर तो दिवा जेवढ्या वेळ प्रज्वलित राहील तेवढ्या वेळ राहून द्यायचा आहे. मग कमीत कमी सकाळी जर तीळ टाकले असतील तर सकाळी बारा वाजेपर्यंत आणि जर संध्याकाळी तीळ टाकले असतील तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहून द्यायचा आहे. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते तीळ आपण पक्ष्यांना खायला घालू शकता. तसेच ती जी काही हरभरा डाळ आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण केली होती तर ती हरभरा डाळ तुम्ही भाजीमध्ये टाकली किंवा दुसऱ्या कोणत्याही गोड पदार्थामध्ये वापरली तरी पण चालेल. भिजवलेली हरभरा डाळ जर असेल तर ती तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा गाईला खाऊ घातली तरी पण चालेल. आता हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.